पंजाब आणि हरियाणातील 200हून अधिक शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत, एकत्र आल्या आहेत. शेतमालाला हमीभाव मिळावा आणि विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी चलो दिल्लीचा नारा दिलाय. उद्या 15 ते 20 हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दिल्लीत धडकणार आहे. त्यापूर्वीच दिल्ली पोलिसांनी शेतकऱ्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या बॉर्डर सील केल्या आहेत. हरियाणा लगतच्या टिकरी बॉर्डर, डबवाली बॉर्डर आणि सिंधू बॉर्डरवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बॅरिगेटिंगसह मोठ्या प्रमाणात फौजफाटाही तैनात करण्यात आलाय. तर केंद्रीय मंत्र्यांच्या शिष्टमंडळासोबत आज चर्चा होणार असल्याचा दावा शेतकरी नेते सरवणसिंग पंढेर यांनी केलाय. या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत आपण बघूयात. शेतमालाला किमान आधारभूत किंमत द्या ही त्यांची पहिली मागणी. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसींची अंमलबजावणी करा. शेतकऱ्यांना पेन्शन द्या अशी देखील या शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी शेतमजुरांना कर्जमाफी करा. मागील आंदोलनात शेतकऱ्यांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या. लखीमपूर खेरी हिंसाचारातील पीडितांना न्याय द्या.